नमस्कार, मी साईनाथ गावकर. kokanshahi प्रस्तुत शाही संवाद या विशेष मुलाखतीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. खरं तर माझा मित्र आहे आणि मित्र तर आहे, परंतु मराठी रंगभूमीवरचा अत्यंत एक गुणी कलावंत आज आपल्या भेटीला kokanshahiच्या स्क्रीनवरती आलाय. अर्थात माझा बालपणीपासूनचा मित्र म्हणजेच गुणी कलावंत सचिन वळंजू.
हो,
सचिन, खरं तर kokanshahiच्या ह्या शाही संवादामध्ये तुझं स्वागत करतो.
धन्यवाद.
तुझा प्रवास मी जवळून पाहिलाय सचिन, म्हणजे देवगड तालुक्यातील वळुंडे गावचा एक सुपुत्र आजच्या घडीला मराठी रंगभूमीवरती स्वतःचं नाव कोरतोय आणि जनमानसामध्ये तुझ्याविषयी जेव्हा आम्ही ऐकतो की एक गुणी कलावंत आमच्या सोबतीनं काम करतोय, त्यावेळी अभिमानानं ऊर भरून येतो. मी मुलाखतीच्या सुरुवातीलाच तुझं इंट्रोडक्शन मी स्वतःही करून देईन, परंतु आम्हा सर्वांना तुझ्याकडनंच ऐकायला आवडेल, कारण की तो आमच्या सर्वांचा अभिमान आहे. आजपर्यंत तू व्यावसायिक रंगभूमी असेल, मालिका असतील, चित्रपट असेल, या सर्व क्षेत्रामध्ये काम केलं. नेमकं कुठे कुठे हे तू केलेलं काम आहेस, काय सांगशील?
खरं तर सुरुवात माझी रंगभूमीपासूनच झाली. म्हणजे मला वाटतं मी इयत्ता पाचवीला असेल आणि आपल्या मराठी शाळेचं गॅदरिंग असतं ना, मग एकांकिका बसवायची आहे.
हो.
आणि मला वाटतं मी अभिनेता होण्यापूर्वी, म्हणजे मला अभिनयाची आवड होण्यापूर्वी मी चांगला गायक होतो, म्हणजे गायचो मी लहानपणापासून. तर पहिली एकांकिका होती आळसपूरचा राजा म्हणून, मला अजूनही आठवते, डॉक्टर भोरेंनी त्याचं दिग्दर्शन केलं होतं.
हो.
तर त्याच्यात शाहिराची भूमिका होती. तर गाणारा मुलगा कोण आहे, तर आम्ही त्यावेळी बाई बोलायचो ना, आता सगळे मॅडम वगैरे बोलतात शाळेतल्या शिक्षकांना. तर त्यावेळी मला बोलवलं की सचिन आपला गातो. तिथून जी सुरुवात झाली, मग तिथून महाविद्यालयीन क्षे कॉलेजमध्ये ज्यावेळी मी गेलो, युथ फेस्टिवल, तिथे सुद्धा गॅदरिंग आणि थिएटरवरती काम करता करता मग मुंबईत ठरवलं की आता हे करायचं आहे आपल्याला पुढे जाऊन.
हो हो.
मग मुंबईत जाऊन सुद्धा परत पुन्हा एकांकिकेपासून सुरुवात, स्ट्रगल. कारण मुंबईत जाऊन आपल्याला लगेच अभिनेता म्हणून आपल्याला लगेच कोण स्क्रीनवरती घेणार नाही किंवा एखादी मालिका लगेच मिळणार नाही. तर अभिनयाचा जो पायाच असतो एकांकिकापासून, ते करायला परत सुरुवात केली. एकांकिका करता करता व्यावसायिक नाटकं, आणि व्यावसायिक नाटकं करत असताना माझा कधीच विचार नव्हता की मला मालिका क्षेत्रात जायचं आहे.
हम्म.
म्हणजे एक स्वतःचं एक काय म्हणतात न्यूनगंड म्हणतो असताना असतो ना की एवढ्या मुंबई मोठ्या शहरात आपल्याला स्क्रीनवरती काम कोण देणार, म्हणून आपण थिएटरच करायचं.
हो.
थिएटर करत करत पहिली मालिका मिळाली. मालिका म्हणजे कॉमेडी शो आपण ज्याला म्हणतो, एक टप्पा आउट स्टार प्रवाहवरचा, ज्यात जॉनी लिव्हर सर होते परीक्षक, भरत जाधव सर, निर्मिती सावंत मॅडम असतील.
हम्म. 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 हम्म.
तर तिथे मला जाण्याची संधी मिळाली. राजेश कोळंबकर लेखक आहेत, त्यांच्यामुळे ही संधी मिळाली. त्यानंतर मग मी मला वाटतं ते दार खुलं झालं <laughs> मालिकेसाठी.
हम्म.
आणि मग कोकणात आत्ताच सन मराठीवरती गेल्या वर्षी मालिका केली होती, क्षेत्रपाल श्रीदेव वेतोबा. ती संपल्यानंतर लगेच मला सोनी मराठीवरती मी छोट्या बाईची मोठी स्वप्न, जी मुंबईला जाऊन सिरियल चालू होती, ती आठ महिने काम केलं.
क्या बात.
परत संधी मिळाली सह्याद्रीवरती, जी अजूनही चालू आहे मालिका, म्हणजे ज्याचं शूट संपलंय, टेलिकास्ट चालू आहे अजून, आमची अनन्या.
हो.
असा प्रवास होता मालिकेचा. आणि झी वाजवरती भावड्याची चावडी हा शो होता, ज्यात सेलिब्रिटी, मराठी सेलिब्रिटी येतात, आम्ही त्यांची मुलाखत घेतो. तो असा एक तासाचा शो असायचा, तो केला.
हम्म.
आणि प्रत्येक ॲक्टरचं स्वप्न असतं की आपल्याला हे सगळं करत असताना एखादा मोठा चित्रपट मिळावा, तर तो सुद्धा गेल्या वर्षी केला मी मुख्य अभिनेता म्हणून.
क्या बात है.
गारुड ज्याचं नाव आहे, शशांक शेंडे, गिरीश कुलकर्णी, पायल पांडे यांसारखे, धनंजय सरदेशपांडे यांसारखे सगळे मातबर कलाकार होते.
हो. हम्म.
प्रताप सोनावळे म्हणून त्याचे दिग्दर्शक आहेत. तर हा सगळा एवढा अभिनयाचा प्रवास होता. <laughs>
हम्म. नाही, निश्चित. आणि खरं तर ना सचिन, मालिका, चित्रपट, पण व्यावसायिक रंगभूमीवरती देखील नाटकांच्या माध्यमातून तू आपलं नाव करण्याचा प्रयत्न केलास.
हो,
कुठल्या कुठल्या नाटकांमध्ये काम केलंस?
हा व्यावसायिक नाटकाची नावं राहिलीच <laughs> हे करता करता माझं पहिलं व्यावसायिक नाटक असेल एड्युकेशन, ज्याची सवाई एकांकिका स्पर्धेत खूप एकांकिका गाजली होती एड्युकेशन म्हणून.
हम्म. हम्म.
तर त्या एकांकिकेच्या नंतर व्यावसायिक नाटक झालं, जे माझं व्यावसायिक रंगभूमीवरचं पहिलं नाटक, ज्याचे लेखक होते राजेश कोळंबकर, दिग्दर्शक किशोर चौगुले.
हो. हम्म.
तर त्या नाटकानंतर मी मागे वळून बघितलंच नाही. म्हणजे मला व्यावसायिक नाटकांची नंतर परंपराच चालू झाली. त्यानंतर मी आली तर पळापळ, ज्यात प्रदीप पटवर्धन होते, शुभदंगल सावधान नाटक केलं, किशोर चौगुले होते त्यात, आशिष पवार डिरेक्टर.
क्या बात.
मला एक चानस हवा नावाचं लोकनाट्य केलं.
हम्म.
आणि वाकडी तिकडी हे माझं पहिलं व्यावसायिक नाटक असेल ज्यात मी मुख्य भूमिकेत होतो.
क्या बात.
अंशुमन विचारे दादा असेल, उदय दादा असेल, उदय नेने दादा आणि मी, आम्ही असे तिघेजण मुख्य कलाकार म्हणून होतो. म्हणजे व्यावसायिक रंगभूमीवरती आपली एक इच्छा असते ना की माझं नाव लावावं <laughs> त्या नाटकाच्या बोर्डवरती आपलं सुद्धा नाव लावावं प्रमुख भूमिकेत, तर ते प्रमुख भूमिकेचं पहिलं नाटक असेल वाकडी तिकडी. आणि आत्ताच लग्नाची वरात बाप्पाच्या दारात हे malvani नाटक केलं, ज्याचे प्रयोग फार तर कमी झाले, पण मला करताना मजा आली, कारण malvani नाटक होतं.
हो.
तर हा व्यावसायिक रंगभूमीवरचा असा प्रवास आहे आणि तो कायम चालू राहील. म्हणजे किती मोठी मोठी कामं असतील <laughs> पण रंगभूमीवरती काम हे चालूच राहील.
क्या बात.
<laughs> अजून नावं ऍड होत जातील त्याच्यात.
नाही, निश्चित.
<laughs>
आणि तीच अपेक्षा करतात सचिन मला आणि एकूणच तुला फॉलो करणाऱ्या सर्व फॅन्स फॉलोअर्सना आहे. सचिन, आता तू युगानुयुगे तूच हा एक एक पात्री दीर्घांक करतोयस, त्या दीर्घांकाविषयी काय सांगशील?
हम्म हम्म
नेमकी कथा काय आहे?
दीर्घांक म्हणजे हा माझ्या आयुष्यातील, मला वाटतं मी रंगभूमीवर काम करत असताना माझी पहिलीच वेळ असेल की मी दीर्घांक करतोय. नाहीतर याआधी फक्त मी एकांकिका, व्यावसायिक नाटक, आणि तोही दीर्घांक हा एकपात्री दीर्घांक, म्हणजे सव्वा एक तास फक्त मला स्टेजवर राहायचंय. अजय कांडर, कवी अजय कांडर यांची कविता आहे युगानुयुगे तूच, दीर्घ कविता आहे. तर ते पुस्तक माझ्या हातात आलं आणि वाचता वाचता मी भारावून गेलो. बापरे, म्हणजे त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एका, म्हणजे आपण हा वेगळा मुद्दा झाला की बाबासाहेब म्हणा किंवा सगळे महापुरुष ज्यांना आपण जातीच्या चौकटीत बांधून ठेवले, खरं तर त्यांनी कुठल्याही जातीचा विचार न करता माणसांसाठी काम केलंय.
खरं.
अठरा पगड जाती सगळेच, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असतील, बाबासाहेब असतील, फुले असतील. तर मला ते आवडलं की सर्वसमावेशक बाबासाहेब मांडले आणि जो मांडणारा कवी आहे तो कुठल्याही एका जाती धर्माचा नाही, तो माणूस म्हणून बाबासाहेबांशी बोलतोय.
हम्म. हम्म.
बाबासाहेबांनी केलेल्या सगळ्या कामाविषयी, म्हणजे त्यांनी बाबासाहेबांचे स्त्रियांबद्दलचे विचार असतील, स्त्रियांसाठी केलेले कामं असतील, घटनेत त्यांनी जे विचार मांडले ते कामं असतील, दलितांसाठी केलेले कामं असतील, बाबासाहेबांनी पुस्तक वाचून माणूस किती प्रगल्भ होतो, स्वातंत्र्यासाठी, माणसाच्या स्वातंत्र्यासाठी काय काय केले, हे सगळं त्यांनी मांडले.
हो. हम्म.
आणि ते दिग्दर्शक आमचे रघुनाथ कदम काका, तर त्यांच्याकडे मी म्हटलं की हा मला दीर्घांक करायचा आहे एकपात्री. तर काकाही लगेच तयार झाले की करूया.
क्या बात.
आणि मला सांगायला अत्यंत अभिमान वाटेल की एखादा लेखक पहिली परमिशन मागण्यासाठी जातो आपण, त्यावेळी लेखक विचार करतो की कोण करणार आहे, काय करणार आहे.
हम्म. हो हो.
तर मानधनाचा पण विषय असतो की माझं लेखन आहे तर, आणि हे व्यावसायिक रंगभूमीवर किंवा प्रायोगिक रंगभूमीवर साहजिक आहे, सगळीकडे चालतं.
हो. सा
पण अजय कांडर सारख्या कवीने, अजय कांडर सारख्या कवींनी कधीच विचार केला नाही, मला सांगितलं पण नाही की मला मानधन वगैरे पाहिजे. त्यांनी एका शब्दात सांगितलं हे कर तू. म्हणजे माझी ओळख पण नव्हती किंवा ते मला कधी भेटले नाही, मी त्यांना कधी भेटलो नाही. प्रत्यक्ष न भेटताही त्यांनी होकार दिला आणि त्याचे प्रयोग आता चालू आहेत.
पण सचिन, आम्ही ना पत्रकारितेच्या क्षेत्रात म्हणजे कांडर सर आमचे सिनियर आहेत, त्यांना पाहून थोडस त्यांच्या पावलावरून चालण्याचा प्रयत्न करतो, मार्गदर्शक आहेत.
हम्म. हा
पण अजय कांडर सरांचा स्वभावच आहे असाच आहे.
हा <laughs> नाही, मी भेटल्यावरती मला कळलं, बरोबर
म्हणजे त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं आर्थिक गणित नाही, फक्त एखादा विषय आम्हाला पोचवायचा आहे, ही प्रामाणिक भावना अजय कांडर सरांची नेहमी राहिलेली आहे.
पोचवायचं आहे. हो हो हो.
पण सचिन, म्हणजे तू आजपर्यंत नाटक केलंय, सिरियल केलंयस, त्यानंतर गारुड नावाचा सिनेमा देखील केलायस, हा दीर्घांक करतोयस, काय वेगळा अनुभव आहे?
हम्म. हां. वेगळा अनुभव म्हणजे खूपच खूपच म्हणजे मला स्वतःसाठी अभिनेता म्हणून चॅलेंजिंग होतं. कारण एकांकिका नाटक करत असताना म्हणजे व्यावसायिक नाटक असेल, दोन अंकी नाटक, एकांकिका, आपल्यासोबत इतर पात्र असतात, बोलणारी, रिॲक्ट होणारी असतात, डायलॉग्स ठरलेले असतात, म्हणजे आपल्याला तेवढी मेहनत नसते, कारण समोरचा आपल्याला रिॲक्ट होणार असतो, बोलणार असतो, समोरचे डायलॉग असतात आणि पात्र जास्त असतात.
खरं.
इथे एकट्याला करायचंय म्हणजे एक जरी वाक्य चुकलं तरी अख्खं नाटक थांबू शकतं, ही भीती असते. पण मला असं वाटतं की अभिनेता म्हणून इतके वर्षाची जी मेहनत होती ती कदाचित या दीर्घांकामध्ये मला उपयोगी पडली की अभिनेता म्हणून एक एक पात्र, कारण एकपात्री मी केलं होतं, फक्त ते स्पर्धेच्या ठिकाणी आपण सात आठ मिनिटाचा वेळ असते तेवढे केलं होतं. तर तो एक आत्मविश्वास होता आणि दिग्दर्शक होते की अरे तू करशील, तू करणार, त्याच्यामुळे तू हे वाटून घेऊ नको एकटा आहेस तर कसं पेलवशील वगैरे.
बरोबर.
तर त्यांनी जो आत्मविश्वास दिलेला होता आणि स्वतःमध्ये थोडासा असं होताच की मला हे करायचंय.
बरोबर.
म्हणजे बाबासाहेबांनी म्हणजे त्या काळात एवढ्या जातीचे चटके सहन करून जर बाबासाहेब एवढं करू शकतात आपल्या लोकांसाठी, तर हे क्षुल्लक गोष्ट आहे, हे शून्य आहे रे, हे एक तास पण शून्य आहे.
खरंय, खरंय.
म्हणजे बाबासाहेबांनी आपलं अख्खं आयुष्य घातलंय, म्हणजे एक तासात बाबासाहेब मांडणं म्हणजे ही खूप छोटी गोष्ट आहे खरं तर.
बरोबर.
तर तो बाबासाहेबांनी दिलेला आत्मविश्वास होता की जर बाबासाहेबांनी समाजासाठी एवढं केलंय तर मी करू शकतो, एक तासासाठी कसे ना. तर त्या आत्मविश्वासाच्या जोरावर असेल ते चालू आहे सध्या.
क्या बात है, क्या बात है. सचिन, खरं तर आता मग अशी मी सुरुवातीला बोललो की देवगड तालुक्यातील त्या वळिवंडे गावातला हा तरुण आपल्या sindhudurgaचा सुपुत्र आहे. आज मुंबईच्या रंगभूमीवरती खूप चांगल्या पद्धतीनं स्वतःला सिद्ध करतोय. सचिन, मागे वळून पाहताना कसं वाटतं रे? म्हणजे मागील मला तुझं स्ट्रगल माहिती आहे, मुंबईमधली सुरुवातीची जी तुझी अवस्था होती ही कल्पना आहे.
हम्म.
मागे वळून कसा पाहतोयस रे आताची परिस्थिती, सगळीच परिस्थिती, सामाजिक, आर्थिक सगळीच, आणि अगोदरची, मागे वळून कसं पाहतोयस?
मागे वळून बघतोच आहे मी, कारण मागे वळून बघितल्याशिवाय पुढे पाऊल टाकता येणार नाही आपल्याला. <laughs> तर पुढे पाऊल जातच आहे, पण मागे वळून बघताना जी स्वप्न घेऊन आलेलो होतो मी गावातून म्हणा, तेच मी स्टार प्रवाह एक टप्पा आउटला ज्यावेळी मी घराघरात लोकांपर्यंत पोहोचलो ते स्वप्नच होतं की अभिनेता म्हणून. कारण काय असतं साई, ह्या क्षेत्रात आपल्या म्हणजे जे क्षेत्रात मी काम करतोय सगळे अस्थिर क्षेत्र आहे, तिथे कधीच तुला आत्ता चार महिने काम असेल तर पुढचे सहा महिने काम असेल की नाही यावरती पण शंका आहे.
खरं.
पण ती एक जिद्द असते की मला करायचंय, मला करायचंय, नाहीतर मला दुसरं काही करता आलं असतं तर मी मी एम ए हिस्ट्री पण केले, मी प्रोफेसर पण होऊ शकलो असतो आणि जॉब सुद्धा एखादा पकडू शकलो असतो.
बरोबर. हो हो हो.
पण आपला अभिनेता म्हणून जर एक स्वप्न होतं की टी व्हीवर बघता बघता आपणही मोठे कलाकार होऊ, हे स्वप्न होतं.
पण हे स्वप्न एकट्याचं नव्हतं तुझं, मग ते आमचं पण होतं, आई वडिलांचं होतं.
नाही, हे माझं हा म्हणजे तोच मुद्दा आहे की हा म्हणजे काय <laughs> आई वडिलांचं पण होतं. आणि हे सगळ्या ह्या सगळ्या गोष्टी मागे वळून बघतोय ना, तर कदाचित घरचे सोबत नसते तर ही गोष्ट झाली सुद्धा नसती. आई वडील असते, कारण प्रत्येक आपल्या कोकणात सामान्य लोकांचं स्वप्नच असतं घरातलं, बाबा शिक, मुंबईत जा, काम कर, काम कर, लग्न कर, एवढंच असतं.
आणि काम कर, नोकरी कर.
पण घरच्यांचा सपोर्ट असणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे माझा मोठा भाऊ असेल, दोन नंबर भाऊ असेल, आई वडील, त्यांच्या सपोर्टशिवाय शक्य नव्हतं. मागे वळून बघताना आता असंच वाटतं की आता जे मागे जे मी ठरवलं होतं ते आता पुढे पुढे चाललंय.
क्या बात, क्या बात, क्या. सचिन, मागे वळून पाहताना नेमकं काय वाटतंय हे तर मी तुला विचारलं, भविष्याकडे पाहताना काय वाटतंय?
भविष्याकडे बघताना अजूनही असं मी काही ठरवलं नाहीये, कारण मला फक्त काम करत राहायचंय. हा, पण एक आहे की अभिनेता म्हणून प्रत्येकाचं स्वप्न असतं की एक एक टप्पे पार करत जाणं. तर म्हणजे आता मगाशीच विषय आले युगानुयुगे सारखा, तर असे नवीन नवीन चॅलेंज स्वीकारायला मला आवडेल. आणि भविष्यात मला चॅलेंजेस स्वीकारायचं अभिनयाच्या बाबतीत, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे कॅरेक्टर चांगले चांगले कसे मिळतील आणि ते कसे मी चांगले माझ्या पद्धतीने कसे चांगले करेन. आणि तू म्हटलेलंस त्याप्रमाणे आमचं स्वप्न होतं, तर तेच स्वप्न अजून मोठ्या उंचीवर कसं जाता येईल हेच भविष्यात असेल. <laughs>
सचिन, खरं तर ना तुझ्या एकूणच या प्रवासाला माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडनं नेहमी शुभेच्छा राहिल्या, पण त्याचबरोबर आमच्या ह्या kokanshahi टीमकडून, kokanshahiचा हा संपूर्ण दर्शक परिवार आहे, या सर्वांकडनं मी अगदी शुभेच्छा देतो.
हो, आहे कायमच. Thank you.
sindhudurgaत आलास, मुद्दामून kokanshahiच्या स्टुडिओमध्ये तुला निमंत्रित केलं आणि आज आपण ही माझ्यासाठी बहुप्रतीक्षित असलेली मुलाखत जी कधीपासून करायला पाहतोय ती आज सफल संपूर्ण झाली असं म्हणायला हरकत नाही.
<laughs> नाही नाही, हे माझ्याकडून पण तेच आहे. कारण आता माझा मित्र आहे म्हणून मी काय त्याचे कौ त्याचं कौतुक करतोय किंवा तो माझा कौतुक करतोय असे नाही. आम्ही एकमेकाचं स्ट्रगल बघितलेलं आहे. म्हणजे साईचं पत्रकाराच्या क्षेत्रातलं स्ट्रगल मी स्वतःच्या माझ्या डोळ्यांनी बघितलंय. म्हणजे मी प्रत्येक वेळी सांगतो, मी माझ्या मित्रांना सुद्धा सांगतो की हे kokanshahi जे भव्य दिव्य उभं केलं हे यामागे कित्येक रात्रींची मेहनत आहे, कित्येक रात्रींची स्वप्न आहेत. कारण पेपर जो पोरगा घरात दुसऱ्यांच्या पेपर टाकण्यापासून स्वतःचं अस्तित्व निर्माण करतो kokanshahiसारखं एक news चॅनल ओपन करून, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि आम्ही एकमेकाचं स्ट्रगल बघितलेलं असल्यामुळे आता मलाही तो अभिमान वाटतो की आम्ही एकत्र एकमेकांना मुलाखत करतोय. तर कदाचित माझं एखादं पॉडकास्ट चॅनल असेल आणि तिथे मी साईला बोलवेन.
क्या बात आहे.
<laughs>
आणि सचिन, म्हणजे मी नेहमी ऑफ कॅमेरा सांगतो, माझी अशी इच्छा आहे की एखादं असं नाटक असावं आणि त्या नाटकाचा निर्माता kokanshahi असावं, अशा पद्धतीने हे मी पहिल्यापासून बोलतोय तुला.
हा करा म्हणजे करा हे करायचं. <laughs> नक्कीच नक्कीच.
अगदी ह्या मुलाखतीमध्ये सहभागी झालास, मनापासून धन्यवाद. तुझ्या पुढील वाटचालीला आमच्या kokanshahi टीमकडनं, kokanshahiच्या सर्व दर्शकांकडनं मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आजच्या या शाही संवादमध्ये इथंच स्वल्पविराम देतो. धन्यवाद.